बघूयात पुढची बातमी. खासदार मोहिते पाटील यांच्या विजय शुगर्स या कारखान्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बिलं थकवल्यानं शेतकऱ्यांनी त्यांच्या कारखान्याच्या दरवाजातच बसून खरडा भाकर खाऊन निषेध व्यक्त केला. पंढरपूर तालुक्यातील विजय शुगर हा मोहिते पाटील परिवाराचा खाजगी तत्वावर चालणारा साखर कारखाना. गतवर्षीच्या हंगामात शेतकऱ्यांनी आपला ऊस या कारखान्याला विश्वासानं गाळपासाठी दिला. त्यांना अजूनपर्यंत गाळपाचे ऊसाचे बिल दिलेलं नाही, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी केला आहे. कोट्यावधी रुपये ऊस दिलेल्या शेतकऱ्यांचे थकलेले आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलनं केली, मात्र साखर कारखाना प्रशासनानं अजूनपर्यंत कसलीही दखल घेतली नाही. काही शेतकऱ्यांना दिलेला धनादेशसुद्धा बँकेत न वटल्यानं आम्हालाच दंड झाल्याचा शेतकऱ्यांनी म्हटलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह पैसे थकलेल्या शेतकऱ्यांनी अकलूजमध्ये येऊन मोहिते पाटील यांच्या दारात तुमची दिवाळी आमचा शिमगा अशा घोषणा देत अर्धनग्न होऊन आपल्या थकीत पैशांची मागणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्यासोबत आणलेला खरडा आणि भाकरी खाऊन पैसे बुडवणाऱ्या कारखानदारांचा निषेध अशी घोषणाबाजी केली.
कारखानदारांची दिवाळी. आमचे पैसे ह्या मोहिते पाटलाने गेले अकरा महिने दिले आहेत, त्यामुळे मोहिते पाटलाचा साखर सम्राटाचा त्या इथल्या विजयसिंह मोहिते पाटील त्यांच्या सर्व संचालकाचा, आमचे गेले अकरा महिने पैसे न देणाऱ्या साखर कारखानदाराचा, ऊस उत्पादक एकजुटीचा, पैसे बुडवणाऱ्या साखर कारखानदाराचा.